सगळ्यांचं स्वागत. जाणून घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडी. सुरुवात करूयात मुंबईतल्या बातमीने. मुंबईत मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली. मुंबईतील प्रभादेवी इथं दोन्ही नेत्यांची भेट झाल्याचं कळतंय. या दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास एक तास चर्चा झाली आणि या दोघांच्या भेटीमुळे राजकीय क्षेत्रात खळबळ माजली आहे. गेल्या काही काळापासून हे दोन्हीही नेते मित्रपक्ष जे आहेत मित्र शोधतात आणि या दोन्ही दिग्गज नेत्यांच्या भेटीमुळे हे दोन्ही पक्ष एकत्र येणार का याविषयी जोरदार चर्चा आता सुरू झाली आहे. खरं तर गेल्या काही काळात राज यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप अध्यक्ष अमित शहा यांच्यावर जोरदार टीका केली होती. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची कोहिनूर प्रकरणी ईडीची चौकशी देखील झाली होती आणि त्यामुळे या दोन्ही पक्षांमधील संबंध कमालीचे ताणले गेले होते. पण विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेनेने भाजपची साथ सोडत काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत सरकार स्थापन केलं. त्यानंतर भाजप मित्रपक्षाच्या शोधात आहे. तसंच मनसे राज्याच्या राजकारणात बाजूला फेकल्या गेल्यानं त्याही पक्षाला मित्रपक्षाची गरज आहे. पुढे पाहूया, चित्रपट अभिनेत्री दीपिका पदुकोण जवाहरलाल नेहरू विद्यापीठामध्ये पोहोचली आणि तिथं साबरमती हॉस्टेलमध्ये जाऊन तिनं विद्यार्थ्यांची भेट घेतली. जवळपास दहा मिनिटं ती जे एन यू कॅम्पसमध्ये होती. जे एन यूमध्ये विद्यार्थ्यांना करण्यात आलेल्या मारहाणीचा तिनं निषेध केला. साबरमती हॉस्टेलमधल्या विद्यार्थ्यांनाच अज्ञातांकडून मारहाण करण्यात आली होती. गेटवे ऑफ इंडिया इथं झालेल्या आंदोलनामध्ये झळकलेल्या बॅनरवरनं फडणवीस आणि जयंत पाटलांमध्ये ट्विटर वॉर रंगलाय. फडणवीसांनी केलेल्या टीकेला जयंत पाटलांनी प्रत्युत्तर दिलंय. जेएनयू मधील मारहाणीच्या विरोधात मुंबईत मेहक प्रभू नावाच्या विद्यार्थिनीने झळकवलेल्या या फलकावरून राज्यातील नेत्यांमध्ये कलगीतुरा रंगला. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस आणि जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांच्यात ट्विटर युद्ध रंगलंय. फडणवीस यांनी या फलकावरून ठाकरे सरकारवर निशाणा साधलाय. फ्री काश्मीरची घोषणा कशासाठी? अशा फुटीरवादी लोकांना आपण कसे सहन करू शकतो? सीएमओ पासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर आझादी टोळीकडून फ्री काश्मीरच्या घोषणा? उद्धवजी, तुम्ही फ्री काश्मीर ही भारत विरोधी मोहीम सहन करणार आहात का? असा सवाल फडणवीस यांनी ट्विटरवरून केला. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवरील हा ट्विटर हल्ला परतवून लावण्यासाठी जलसंपदा मंत्री पुढे सरसावले. त्यांनी फडणवीसांच्या ट्विटला ट्विटरवरून हे असं खोचक प्रत्युत्तर दिलं. देवेंद्रजी, काश्मीर मुक्त करा याचा अर्थ काश्मीर भेदभावापासून, नेटवर्कवरील बंदीपासून आणि केंद्रीय नियंत्रणापासून मुक्त करा. तुमच्यासारखे जबाबदार नेते शब्दाचे भलते अर्थ लावून द्वेष निर्माण करताय, जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करताय. यावर माझा विश्वासच बसत नाही. सत्ता गमावल्यामुळे हे होतंय की तुम्ही स्वनियंत्रण हरून बसला आहात?
असा टोला जयंत पाटलांनी लगावला. मात्र एवढ्यावरच हे ट्विटर युद्ध थांबलं नाही. देवेंद्र फडणवीसांनी जयंत पाटील यांच्या या ट्विटला या मार्मिक ट्विटनं उत्तर दिलंय. आता फुटीरतावादी वृत्तीला सरकारी वकील मिळाला. जयंतराव, हे मतांचं राजकारण तुमच्याकडून अपेक्षित नाही. काश्मीर आधीपासूनच भेदभावापासून मुक्त आहे. फक्त सुरक्षेच्या कारणास्तव काही दशकांपासून निर्बंध आहेत. सरकारमध्ये असो किंवा विरोधी पक्षात, आमचं एकच तत्व, राष्ट्र सर्वप्रथम. एरवी भाषणातून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणारे नेते आता त्यासाठी सोशल मीडियाचा वापर करू लागलेत. आगामी काळात हा कलगीतुरा आणखी रंगण्याची शक्यता नाकारता येत नाही. Vivek Kulkarni, news eighteen Lokmat, Mumbai. आता बघूयात JNUमध्ये झालेल्या हिंसाचाराविरोधात सुरू असलेलं मुंबईतील आंदोलन आज स्थगित करण्यात आलं. परवापासून मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया परिसरात आंदोलन सुरू होतं आणि त्यामुळे त्या ठिकाणच्या वाहतुकीस अडचण निर्माण झाली होती. आज सकाळी पोलिसांनी आंदोलकांना आझाद मैदानावरती हलवलं. दरम्यान मुंबई पोलीस आणि आंदोलकांमध्ये झालेल्या चर्चेअंती हे आंदोलन स्थगित करण्यात येत असल्याचं आंदोलकांनी जाहीर केलं.
आज जो पुलिस ने हमें डिटेन किया, आ, हमें वहाँ से इवैक्यूएट किया, आ, हम वहाँ पे शांतिपूर्ण तरीके से पूरा प्रदर्शन कर रहे थे, लेकिन अभी हमें यहाँ पे लाया गया है. आज़ाद मैदान हमारी किसी भी तरीके की चॉइस नहीं है, क्योंकि हमें ये लगता है कि हमारा गेटवे का जो कॉल था वो सक्सेसफुल है और हमारे पास बहुत लंबा लाइनअप है आगे के कार्यक्रम का. हम उस पर अपनी एनर्जी अभी लगाना चाहते हैं और हम यहाँ से ये जो ऑक्यूपाई गेटवे का कॉल था उसको हम अभी यहाँ पे समाप्त कर रहे हैं.
किरीट सोमय्यांनी जितेंद्र आव्हाडांविरोधात तक्रार दाखल केली आहे. गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाडांविरोधात भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी कुलाबा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. गेटवे ऑफ इंडिया इथे काल काश्मीर को चाहिए आझादी अशा घोषणा देण्यात आल्या होत्या आणि अशा ठिकाणी आव्हाड यांनी आंदोलनाचं नेतृत्व आणि मार्गदर्शन केल्याचा सोमय्या यांनी आरोप केला. आव्हाड यांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी किरीट सोमय्या यांनी केली आहे. दरम्यान जितेंद्र आव्हाड यांनी याबद्दल काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
कसं आहे की किरीट सोमय्यांचं तिकीट कट झालं, बिचारांना पक्षात स्थान नाही, थोडंसं काम काहीतरी मिळालं पाहिजे ना, पत्र वगैरे लिहायचं, पोलीस स्टेशनला जायचं, घरातनं बाहेर तर निघाले पाहिजे. तसं तर कार्यकर्ते आहेत किरीट सोमय्या, पण पक्षाने अगदीच साईडलाईन करून टाकले. विद्यार्थी दशेतली पोरं असतात, त्यांच्या खांद्यावर हात टाकून त्यांना समजावं लागतं. एक वड एक मायबाप सरकारचं काम असतं.
काश्मीरी नाही मराठी आहे आणि काश्मीरमध्ये बंद असलेल्या इंटरनेट सेवा आणि अन्य हक्कांबद्दल मी फलक झळकावला, बाकी माझा काहीही हेतू नव्हता असा दावा काश्मीर हा बोर्ड झळकावणाऱ्या महक मिर्झा हिनं केलेला आहे. व्हिडिओतून महकनं आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
गाने गा रहे थे, हम स्लोगन्स रेज कर रहे थे अबाउट ऑल the issues. हम वहाँ पे जे एन यू स्टूडेंट्स के जस्टिस के लिए खड़े थे, हम उसके बारे में बात कर रहे थे. उसके बाद I was moving around and मैंने देखा कि there were a bunch of people who were painting placards. Her issue के बारे में प्लकार्ड्स बन रहे थे वहां पे, जैसे N R C, C A A, J N U students of course, जिसके लिए हम वहां थे. और वहां पे साइड में एक प्लकार्ड पड़ा था which said free Kashmir. When I saw that, मेरे जहन में बस एक ख्याल आया कि okay, first of all let me tell you that I am not a Kashmiri. My surname is Prabhu. I am a Maharashtrian. मी मुंबईची आहे. माझा जन्म मुंबईत झाला, मी इथेच मोठी झाली आहे. So again, that narrative that has been put out is absolutely wrong. So when I saw this placard, the first thing that came in my mind was, हम यहाँ पे है to talk about basic constitutional rights का freedom. And right now, because of the internet shutdown that is there since last five months, that right is completely gone for people of Kashmir. अगर हम कहते हैं वो अपने हैं, तो हमें उन्हें अपने जैसा ट्रीट भी करना चाहिए. They should get the basic rights that we are getting. So they should have the freedom to express themselves. और बस यही ख्याल से मैंने वो पोस्टर उठाया. I was quietly standing actually with a flower in my hand साथ में. मेरा मतलब ये था कि let's offer peace, let's make peace together. And that was my only intention. I am just a simple person. As a woman, it is scary for my safety right now.
पुण्यात काल गरवारे महाविद्यालयात N S U I N S U आयने J N U हिंसाचाराचा निषेध म्हणून आंदोलन केल्यानंतर आज तिथेच अभाविपने आंदोलन केलं. कम्युनिस्ट जे एन यूमधील हिंसाचाराला एन एस यू I जबाबदार आहे असा आरोप अभाविपने केला. राज्याचं औद्योगिक धोरण ठरवण्यासाठी एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उद्योगमंत्री सुभाष देसाईंच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. या बैठकीत रतन टाटा, मुकेश अंबानी यांच्यासह देशातील अनेक महत्त्वाचे उद्योगपती उपस्थित होते.
आरोग्याच्या क्षेत्रात, शिक्षणाच्या क्षेत्रात सुद्धा उद्योगपतींनी लक्ष घालावं, त्यात गुंतवणूक वाढवावी आणि एकंदर महाराष्ट्राचा समतोल विकास घडवण्याच्या बाबतीत आमचा जो निर्धार आहे त्या त्याला बळकटी द्यावी अशा प्रकारचं आवाहन केलेलं आहे. मुख्य म्हणजे महाराष्ट्रातला एकही उद्योग राज्याच्या बाहेर आम्ही जाऊ देणार नाही असा एक निश्चय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांनी आज व्यक्त केला.
दिल्लीतील निर्भया बलात्कार प्रकरणातील चारही दोषींची फाशी पटियाला हाऊस कोर्टानं कायम ठेवली आहे. बावीस जानेवारी ही तारीख या चौघांच्याही फाशीसाठी निश्चित करण्यात आली आहे. सकाळी सात वाजता या चारही आरोपींनी चारही आरोपींना फाशी देण्यात येईल असं दिल्ली कोर्टानं म्हटलंय. तर चारही आरोपींना चौदा दिवसांचा अवधी देण्यात आला. या सुनावणीवेळी सर्व आरोपी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर होते. निर्भया बलात्कार प्रकरणातील आरोपी मुकेश, विनय शर्मा, अक्षय कुमार सिंग आणि पवन गुप्ता यांना कोर्टाने यापूर्वीच फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. माझ्या मुलीला अखेर न्याय मिळाला अशी प्रतिक्रिया निर्भयाच्या आईनं दिली आहे.
कि मेरी बेटी को इंसाफ मिलेगा, देश के बेटियों को इंसाफ मिलेगा, आगे भी मैं लड़ती रहूंगी।
मैम, आपको क्या लगता है इस जजमेंट से आगे और देश में ऐसी तरीके की घटनाएं रुकेंगी?
बिल्कुल बिल्कुल, क्योंकि इस फांसी से देश के महिलाओं का कानून पर विश्वास जगेगा, आस्था जुड़ेगी और सबको इंसाफ मिलेगा। मैम, बाईस तारीख को बाईस तारीख को फांसी देंगे लोग।
मैम, बाईस तारीख को कैसा दिन होगा आपके लिए?
हाँ, बाईस तारीख को बाईस तारीख आपके लिए क्या दिन कैसा दिन होगा?
बाईस तारीख आपके लिए क्या दिन होगा मैम? क्या कैसा दिन होगा मैम आपके लिए?
वो दिन हमारे लिए बहुत बड़ा दिन होगा।
देखिए, एक इस कोर्ट के फैसले से मैं बहुत खुश हूँ और खुश इसलिए ही नहीं हूँ कि हमारे निर्भया को न्याय मिल गया, बल्कि खुश इसलिए हूँ कि इनके वकीलों की इतने दलील जाहिल जाहिल दलीली देने के बावजूद भी कोर्ट ने आज हमको न्याय दे दिया। बाईस दिसंबर बाईस जनवरी सात बजे उनकी फांसी होगी, इसलिए हम बहुत खुश हैं।
निर्भया प्रकरणातील निकालावर महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तेही पाहूयात.
न्यायाच्या दिशेनं टाकलेलं हे एक पाऊल आहे. पण हे जरी खरं असलं तरीसुद्धा अजूनही निर्भयाच्या दोषींना क्युरेटिव्ह पिटिशन करता येऊ शकते आहे किंवा राष्ट्रपतींकडे दयेचा अर्ज देखील करता येतो आहे. ही जी प्रक्रिया आहे ही अतिशय फ्रस्ट्रेटिंग अशी प्रक्रिया आहे आणि त्यामुळेच जरी ब्लॅक वॉरंट निघालेलं असलं तरी अजूनही हा न्याय काही पूर्ण झालेला नाही आहे असं मला वाटतं आहे.
यानंतर बघूया बातमी आहे पुण्यातनं. पुण्यात चंदगड अर्बन निधीनं अर्बन बँकेच्या निधीनं लाखांच्या कर्जाचं आमिष दाखवून गरजू खातेदारांना तब्बल सात कोटींचा चुना लावल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. यामध्ये आपली आर्थिक फसवणूक झाल्याचं लक्षात येताच पीडित गुंतवणूकदारांनी फायनान्स कंपनीचं कार्यालयच फोडलं. पाहूयात नेमकं हे प्रकरण आहे तरी काय.
पुण्यात कर्जाच्या नावाखाली खातेदारांची सात कोटींची फसवणूक. चंदगड अर्बन निधी बँकेचं कार्यालय फोडलं.
संचालक विठ्ठल पेडणेकर विरोधात गुन्हा कधी? पुण्याच्या के के मार्केट संकुलातील हेच ते चंदगड अर्बन निधी बँकेचं बंद पडलेलं ऑफिस आणि त्यासमोर जमलेले हे संतप्त खातेदार. तात्काळ कर्जाचं आमिष दाखवून या सगळ्यांना फसवलं गेल्याचं स्वतः इथल्या कर्मचाऱ्यांनीच न्यूज एटीन लोकमतला सांगितलं.
आम्हाला दोन दिवस कोल्हापूरला घेऊन गेले ते गोव्याला ट्रिपला म्हणून, आणि एक दिवस कोल्हापूर ब्रांचची ओपनिंग आहे म्हणून तिथे घेऊन गेले. कोल्हापूर ब्रांचला गेल्यानंतर तिथं आम्हाला इथले शॉप एक लायसन तिथे दिसले, इथलं सामान तिथं दिसलं, आम्हाला थोडं तिथं डाऊटफुली वाटलं. तर त्यांनी आम्हाला साडे दहा वाजता सांगितलं की इकडची ब्रांच बंद होण्याची शक्यता आहे, मान्यता भेटणार नाही, लोन देऊ नाही सर, दीड महिन्याचा आम्हाला पगार नाही भेटला.
तुम्हाला पगार मिळाला का नाही किमान?
त्यांनी रात्रीच्या साडेदहाच्या दरम्यान सांगितलं की आपल्याला के के मार्केटची ब्रांच उद्यापासून उघडता येणार नाही आहे, त्याची मान्यता स्थगित केलेली आहे म्हणून त्यांची. तर त्यांनी आम्ही त्यांना क्वेश्चन्स केले की असं होणार नाही म्हणून, क्लायंट आमच्या घरीपर्यंत येतील, आमचे नंबर्स आहेत म्हटलं, घर माहिती आहे. तर नाही म्हटले. पेडणेकर सर म्हटले की मी स्वतः त्यांना कॉल करतो आणि मी सगळ्या कस्टमर्सला सांगतो, बट त्यांनी तसं काहीच केलेलं नाही आहे.
फसवणूक झाल्याचं लक्षात येताच हे सगळे खातेदार चिडलेत, पण संचालक विठ्ठल पेडणेकर हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप तक्रारदारांनी केलाय.
तर त्यांनी मला सांगितलं तुम्हाला आठ दिवसात आम्ही पैसे देतो लोन करायला, तर तुम्ही पटकन म्हणे पॉलिसी काढा.
किती पैसे अडकले तुमचे?
आता मी पंचवीस हजार रुपये माझे दिलेत तिथं आणि मा मला पाच लाखाचं लोन देतो बोलले, तर त्यांनी काय काहीच नाही दिलं.
तुम्हाला किती लोन देतो बोलले? अजून काहीच दिलंच नाही.
पहिले अकराशेची पावती पाडली, परत वीस हजार आमचं येणं जाणं, आम्ही लोकांकडनं पैसे.
कर्ज मिळण्याच्या आशेपोटी या खातेदारांनी अक्षरशः व्याजानं पैसे काढून कर्ज पॉलिसी काढली. प्रत्येकाकडून अंदाजे वीस ते चाळीस हजार वसूल करून विठ्ठल पेडणेकर पळून गेल्याचा आरोप होतोय. कोल्हापुरातही त्याने अशाच पद्धतीनं फसवणूक केल्याचा आरोप आहे. म्हणूनच पुणे पोलीस तरी या ठकसेनाला जेरबंद करणार का हेच पाहायचं. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह चंद्रकांत फुंदे, news eighteen Lokmat, Pune.
यानंतर वेळ झाली की ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त news eighteen lokmat. मी आहे कुस्ती या खेळाबद्दलची. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या मानाच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत नाशिकच्या हर्षवर्धन सदगीरने बाजी मारली.
शेवटचे तीस सेकंद राहिलेत. हर्षद सदगीर यांना जिंकण्यासाठी पराकाष्ठा करावी लागेल, परंतु एकेरीचा प्रयत्न, एकेरीतून दुहेरी, अजून गुण, दोन गुणांची कमाई हर्षद सदगीर यांची.
हर्षवर्धनने आपलाच सहकारी शैलेश शेळकेवर मात करत मानाची गदा पटकावली. हर्षवर्धनने अंतिम फेरीत अखेरच्या सेकंदामध्ये बाजी मारत शैलेश शेळकेवर तीन दोन न मात केली.
स्कोर तीन विरुद्ध दोन, शेवटचे दहा सेकंद यशाच्या वाटचालीकडे हर्षद सदगीर जाताना आपल्याला दिसतोय.
हर्षवर्धनही विजयी होताच खिलाडी वृत्तीनं खिलाडी वृत्तीचं दर्शन घडवत उपविजेत्या शेळकेला खांद्यावर घेऊन त्याचं अभिनंदन केलं आणि यावेळी राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते हर्षवर्धनला मानाची गदा देऊन गौरवण्यात आलं.
नाशिक सेकंद आणि कुस्ती दोन विरुद्ध तीन. नाशिक हर्षद सदगीर दोन हजार एकोणीस वीस.
पुण्याच्या म्हाळुंगे बालेवाडी इथल्या श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल इथं पार पडलेल्या अंतिम फेरीसाठी अनेक कुस्ती शौकीनांनी गर्दी केली होती.
महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन आपल्या सोबत आहे. हर्षवर्धन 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 महाराष्ट्र केसरी झालाय, काय काय पहिली प्रतिक्रिया आहे?
गुरूंचं, आईवडिलांचं आणि माझ्या मित्रांचं, माझ्या जनतेचं, सर्वांचं माझ्यावर प्रेम होतं आणि आज एक खऱ्या अर्थाने अं, त्यांचं सगळ्यांचं स्वप्न, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाचं स्वप्न पूर्ण झालंय. यामुळे मी स- दो- द- जास्त खुश आहे.
मित्रासोबतच ही लढत होती आणि लढत जिंकल्यानंतर
मित्र किंवा भावासोबतच लढत होते असं मी म्हणू शकतो, पण काटेकी टक्कर होती.
ठीक आहे, हर्षवर्धनची प्रतिक्रिया आपण पाहिली. त्याचं म्हणणं आहे काटेकी टक्कर होती, मित्रासोबत जरी ही लढत असली तरी आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाचं स्वप्न जे तो ते पूर्ण करू शकलाय आणि तो महाराष्ट्राचा नवा महाराष्ट्र केसरी ठरलाय. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन अन्साटेसह वैभव सोनवणे, news eighteen Lokmat, Pune. Maharashtra Kesari Harshvardhan सदगीरचे वडील आपल्या सोबत आहे. नाशिकचं हे कुटुंब, त्यांना विचारूया हर्षवर्धनचा इथपर्यंतचा प्रवास काय काय तो महाराष्ट्र केसरी झाल्यावर डोळ्यासमोर तरळून गेलाय तुमच्या.
डोळ्यासमोरून तळ तरळलंच नाही. त्याला मी सांगितलं आपल्याला एवढ्यावर सुद्धा मुरळून जायचं नाही, निश्चित तू ऑलिम्पिकसाठी प्रयत्न कर, तुला अजून भरपूर वेळ आहे, आत्ताशी त्याचा अजून तेवीस वर्ष पूर्ण व्हायचं आहे आणि तोही ते स्वप्न पूर्ण करेल एवढी अपेक्षा आहे.
ज्या ज्या पद्धतीनं त्यानं तयारी केली होती ही सगळी महाराष्ट्र केसरीची किंवा एकूण कुस्तीत तो आल्यापासून वयाच्या आठव्या वर्षी काहीतरी तो कुस्तीची तयारी करायला लागला होता.
वयाच्या आठव्या तेराव्या वर्षापासून त्यांनी तयारीला सुरुवात केली. त्या तेरा बारा वर्षापर्यंत त्याला कुस्ती काय हे सुद्धा माहीत नव्हतं आणि त्याच्याकडून जे तयारी करून घेतली त्याचे दोन मित्र आहे राम लक्ष्मण, एक विजय सुरडे आणि रमेश कुकडे, हे राम लक्ष्मणाची जोडी त्याच्या पाठीमागे सहा महिने त्यांनी सुद्धा रजा टाकून त्याच्या पाठीमागे इथं ना महाराष्ट्र केसरीची मेहनत करून घ्यायची ठरवली. ते सुद्धा घरी आले नव्हते. म्हणे दादा आम्ही महाराष्ट्र केसरीची गादा आणणार तेव्हाच घरी येणार. सहा सहा महिने त्यांनी सुद्धा सहा महिने रजा टाकून त्याच्यासाठी आता एवढे प्रयत्न केले, एवढे कोणीच करू शकत नाही.
तुमची तो कुस्ती खेळणार म्हटल्यावर काय प्रतिक्रिया होती?
तो कुस्तीच्या याच्यातूनच त्याला आर्मीमध्ये सिलेक्शन झालं होतं त्याचं. चार महिन्यानंतर त्याचं चार महिन्यानंतर त्याचे तो त्याला तिथं काही योग्य वाटलं नाही. तो म्हटला दादा मला महाराष्ट्र केसरी मी अजून बऱ्या पद्धतीने हे करणार आहे, तेव्हा तुम्ही काळजी करू नका, मला नोकरी करायची नाही, मला राजीनामा द्यायचा आहे. त्यांनी तो नोकरीचा राजीनामा दिला. थेट काका पवार यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी तो सराव केला.
ज्याच्याबरोबर कुस्ती होती तोही तेवढा जीवाचा मित्र आहे त्याचा.
मित्र जरी असता तर तो मॅटवर ज्या वेळेला वेळ येते त्या वेळेला तो मित्रपणा थोडा वेळ सोडून त्याला म्हटलं तो कुस्ती कर आणि त्यांनी ते केलं.
यानंतर वेळ झाली की ब्रेक. ब्रेक नंतर बघूया जागतिक मराठी अकादमीचे सतरावं वार्षिक अधिवेशन अलिबाग इथं पी एन पी नाट्यगृहात सुरू झालंय. जगभरातील कला, साहित्य, संस्कृती, उद्योग, नाट्य आणि चित्रपट क्षेत्रातील मराठी भाषिक मान्यवर या संमेलनात सहभागी झालेत. संमेलनाचं अध्यक्षपद सुप्रसिद्ध दिग्दर्शक नागराज मंजुळे हे हे करतायत. तर स्वागत अध्यक्ष हे शेकापचे जयंत पाटील, रामदास फुटाणे आहेत. या कार्यक्रमात जगभरातील नामांकित व्यक्ती सहभागी झाल्या आहेत. शोध मराठी मनाचा नामक या संमेलनात ज्येष्ठ पत्रकार दिनकर गांगल यांचा जीवन गौरव पुरस्कार देऊन तर डॉक्टर अनिल नेरुळकर यांना जागतिक मराठी भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
बसलेत, परंतु ते आर्टिफिशियल पाय वापरून या ठिकाणी बसलेत.
तीन दिवस हे जागतिक मराठी अकादमीचं संमेलन जे सतरावं वार्षिक अधिवेशन ते चालणार आहे.
पीठावर कार्यक्रमाची सुरुवात झालेली आणि एकदम लोकांचा मनाचा ठाव घेण्याचा आपण सगळे दोन्ही दोन्हीकडे समुद्र.
यानंतर Maha Prime Time बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त.